राज्यात जर आपण पाहिलं तर सध्या टी स्कॅन एम आर आय आणि एक्स रे तपासणीची जी सेवा देणारी कंपनी आहे तिने त्रेचाळीस कोटी खर तर थकवलेली आहे आणि त्यामुळे कुठेतरी अनेक रुग्णालयात अशी बिकट परिस्थिती समोर आलेली आहे एक मंत्री म्हणून म्हणजे आपलं ते नाही एक मंत्री म्हणून काय नेमकी उपाययोजना तातडीने करण्यासंदर्भात सूचना करा सिटी स्कॅन एम आर आय हे जे काही आहे ते सर्व परवडण्यासारखं केलं पाहिजे मुळामध्ये माझ्या जिल्ह्यापुरतं सांगायचं तर मी पन्नास टक्क्यामध्ये एम आर आय सी टी स्कॅन फ करतो आहे आणि त्याची उर्वरित ही मी डी पी सीमधून देतो आहे म्हणून सरकारवर भार येऊ नये सरकारला आता तुम्हाला बाकी सर्व योजनेमध्ये पैसे देत असताना आणखी लोड येण्यापेक्षा डी <coughs> पी सीमध्ये जो काही अधिकार पालकमंत्र्याला दिलेला आहे त्यातून जर ती रक्कम वळती केली तर मला वाटतं अशा अडचणी येणार नाही म्हणून थकबाकी जा वाढली किंमती दलचे जे काही हॉस्पिटल्स आहेत किंवा इतर जे काही एजन्सी असतात ते नकार देतात आणि त्याच्यामुळे रुग्णाचे हाल सुद्धा होतात दुसरीकडे आपण पाहतोय तर महायुतीत अनेक खडाजंगी ही आम्हाला प्रत्यक्षरित्या पाहायला मिळते कोकणात तर पार फार टीपीला हा हवा महायुतीतल्या दोन पक्षातला म्हणजे भाजप आणि शिवसेनेचा यावरती समन्वय समिती किंवा शिवसेना आणि भाजप यांच्यात वरिष्ठ ने नेत्यांसंदर्भात काही हालचाली सुरू आहेत का ज्या पद्धतीने हे गोष्टी सुरू आहेत निवडणुकीच्या पूर्वीच देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा एक शिंदे साहेब याच्यामध्ये एक आचारसंहिता ठरली होती की तुम्ही इतर पक्षाचे लोक घेणे देणे आपसामध्ये ते आप, करायचं नाही दुसरी गोष्ट आहे की स्थानिक पातळीवर जी काही निर्णयाची प्रक्रिया राबवली गेली ना त्यामुळे झालेला हा गोंधळ आहे आम्ही युती करा असं वारंवार सांगायचो काही नेते सांगायचे की नाही ने, स्थानिक नेत्यांच्या मनावर त्या युती करायची की नाही हे ठरल्या जाईल म्हणून प्रत्येक ठिकाणी हे एकमेकाच्या विरोधात माणसं टाकलेली आपल्याला पाहायला मिळतात दुर्दैवानं ही निवडणूक नगरपालिकेची कधी नव्हे एवढी चुरशी झालेली आहे आणि आता मला खंत एका गोष्टीची आहे या की यापुढे अशा छोट्या निवडणुकीमध्ये सुद्धा जो प्रामाणिक कार्यकर्ता आहे तो उभं राहण्याची हिंमत करणार नाही खर्चाचा एवढा आगडोम मी प्रथमता माझ्या राजकीय का कारकिर्दीमध्ये पहिल्यांदा पाहिलेला आहे म्हणून या निवडणुका खरं जनतेसाठी होत्या की अस्तित्वाची लढाई होती हे कळायला मार्ग नाही म्हणून हा सगळा वाद त्या टीकेला पो त्या टोकाला गेला आणि प्रत्येक जण त्या, त्या, त्या पद्धतीने टीका एकमेकावर करायला लागला आता येणारी महानगरपालिका असेल जिल्हा परिषद असेल से याची सर्व पडसाद जे आहेत ना या निवडणुका या, या निश्चितच होतील प्रामुख्याने सांगायचं झालं सा तर विरोधकांपेक्षा महायुतीतलेच नेते एकमेकांच्या विरोधात आम्हाला फारसे दिसले पण विरोधक त्या ठिकाणी विरोधकांना स्पेसच तुम्ही दिलेला नव्हता विरोधक हे निवडणूक लढवण्याच्या मनस्थितीत नव्हतेच कारण कार्यकर्त्याचा असलेला वनवा हा त्यांना जाणवला आहे तुम्ही पाहिलं उभाटाने कुठेही सभा घेतल्या नाहीत कुठं प्रचार केला नाही तुमची शरद पवारची काँग्रेस कुठे दिसली नाही मुळामध्ये काँग्रेस ती कुठे दिसली नाही आणि मग जे उर्वरित पक्ष जे सत्ताधारीच आहेत त्या सत्ताधारीमध्येच हे तर मान्यच करावं लागेल की थोडी स्पर्धा ही लागली गेली आणि अस्तित्वाची लढाई ही त्या ठिकाणी जाणवली सुद्धा दुसरीकडे आपण म्हटलं की आता ठरलेला आहे की या पक्षातला त्या पक्षात घेतला जाणार नाही मात्र नुकतीच भाजपचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी पुन्हा एकदा शिवसेनेला डिवसण्याचा प्रयत्न केलाय डोंबिवलीमध्ये दोन बडे नेते भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत एक संजय थरवाळकर आणि दुसरा त्यांचा मुलगा अभिजित आणि विकास देसले म्हणून यांचा पक्ष प्रवेश होतोय मग जी काही चर्चा झाली त्यालाच कुठेतरी हा छेद म्हणायचा का निश्चित झालेल्या चर्चेला हा छेदच आहे रवींद्र चव्हाण त्यांच्या मर्जीने वागत आहेत मग परिणाम आहे की ते ॲक्शनला रिॲक्शन ही होणार आहे मग उद्या ही माहिती आपली जी काही खंबीरपणे पुढे चाललेली आहे दमदार वाटचाल चालली हो त्याच्यावर हा मिठाचा खडा टाकीचा प्रकार आहे आणि जर त्यांना जर समज देत नसाल तर हे प्रकार पुन्हा भविष्यात वाढतील मग त्याचे काही दुष्परिणाम जे आहेत ते माहितीला भोगावे लागतील दुसरीकडे तो कोण पण याच उद्याला अनुसरून <coughs> एकीकडे जर बघितलं तर यांना याच्या आधी देखील फडणवीस यांनी समजावलं असल्याचं वारंवार समोर आलेलं बघायला मिळालं म्हणजे फडणवीस यांच्या एकूणच वक्तव्याला डावरून या सगळ्या गोष्टी करत आहेत का वाटत आहेत त्यांच्यामुळे महायुतीमध्ये डिस्टर्ब मोठ्या प्रमाणात रवींद्र चव्हाणांनी खरं तर महाराष्ट्र फिरलं पाहिजे तो डोंबोली कल्याण याच्यापेक्षा बाहेरचं दिसतच नाही प्रदेशाध्यक्ष बाहेर फिरा थोडंसं चांगलं काम करा आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचं ऐकायचं नसेल तर का तो तुमच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे आम्ही त्याच्यावर काही बोलणार नाही परंतु निश्चित एवढंच सांगतो की आमच्या कार्यकर्त्याला जर डिस्टर्ब करायचा प्रयत्न केला तर त्यामुळं मग आम्हालाही त्याच पद्धतीने उत्तर द्यावं लागेल त्यांनी त्यांचा पक्ष वाढवण्यासाठी केलेलं ते विधान आहे परंतु सर्वसामान्य जनता ही महायुतीच्या बरोबर आहे महायुतीकडे त्यांचा कल आहे आणि अशा पद्धतीने जर फाटाफूट झाले तर भविष्यामध्ये तुम्हाला निवडणुका ह्या स्वतंत्रपणे लढाव्या लागतील असं चिन्ह आहे काँग्रेसचे नेते दिग्विजय सिंग मातोश्रीवर उद्धव ठाकरेंना भेटण्यासाठी येत आहेत आता दिग्विजय आले तर काय त्यांचा काय विशेष काही प्रभाव मला वाटतं पडणार नाही या सगळ्या चर्चा होत राहतात परंतु आता ना महाविकास आघाडी राहिली ना ते इंडिया आघाडी राहिली आता फक्त संबंध जपणं इतकाच काय तर तो परिणाम आता तुम्हाला जाणवेल एक शेवटचा प्रश्न आहे तपवून वृक्षाचा नाशिक मधा जो वाद आहे यावरून नितेश राणेंनी एक वादग्रस्त ट्विट केलेला आहे पर्यावरणप्रेमी ईद ईदला बक, बकरी कापण्याचा जो विरोध करताना कधी दिसले नाही असं नितेश राणे म्हणतात एकनाथ शिंदे साहेबांनी याच्यावर त्यांचं मत स्पष्टपणे सांगितलं की आम्ही पर्यावरणवादी आहोत कधीही त्याच्यामध्ये बिघाड होऊ नये या मताच्या आहोत जेवढं शक्य होईल तेवढं वाचवूनच प्रगती केली पाहिजे झाडं राखणं ही सर्वांची जबाबदारी पण आहे परंतु नितेश न राणेने जे काही वक्तव्य केले कदाचित त्याचं ते वैयक्तिक मत असावं परंतु असे भडक स्टेटमेंट करून मला या हिंदुत्व आणि झाडं याचा कुठंही संबंध लागत नाही म्हणून आपण कोणती भूमिका मांडतोय हिंदुत्वाची मांडतायत का झा पर्यावरणाचे मांडतायत हे कळायला मार्ग देईल म्हणून असे स्टेटमेंट देऊन वातावरणामध्ये आणखीन बिघडणं बिघडेल कशी हा त्यांचा प्रयत्न आहे सर निवडणूक झाली मात्र निकाल हा पुढे ढकललेला आहे एकवीस तारखेला निकाल होणार आणि बऱ्याच ठिकाणी स्ट्रॉंग रूम बाहेर विरोधी पक्षातील लोक आंदोलन करतायत आणि घोटाळा होईल अशी शक्यता सुद्धा जाते तसे आरोप या सगळ्या आता त्याच्यामध्ये काय होईल तर निवडणूक आयोग जाणो इतिहासामध्ये पहिल्यांदा असा निर्णय झालेला आहे पहिल्यांदा इतक्या दिवस पेट्या एखाद्या स्ट्रॉंग रूममध्ये राहणं मग त्याच्यावर शंका उपस्थित होणं हे साहजिक आहे हे काही चुकीचं नाही आहे यापूर्वीसुद्धा आपण पाहिलेले की स्ट्रॉंग रूमच्या बाहेर लोक अक्षरशः झोपायचे एक दिवस जरी पेटी तिथं राहिली तर आता ह्या वीस दिवस राहणार आहे मग वीस दिवसामध्ये काही लोकांना थोडी शंका आहे की काही गडबडी होऊ शकते आणि जर असं काही जर झालं तर मला वाटतं आता मग त्या इलेक्शनला अर्थ राहणार नाही